भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून पंच्याहत्तर वर्षे झाले म्हणून हे वर्ष आझादी का अमृत महोत्सव म्हणून साजरा करण्याची घोषणा पंधरा ऑगस्टला आपल्या भाषणात लाल किल्ल्यावरून केली. त्या अनुषंगाने कुरणखेड येथील गजानन महाराज विद्यालयामध्ये पंच्याहत्तरव्या स्वातंत्र्य लढ्यातील अज्ञात स्वातंत्र्य सेनानी यांची चित्ररूप प्रदर्शनी आयोजित केली. हे कार्य अतिशय प्रशंसनीय असून या प्रदर्शनीमुळे बऱ्याच अपरिचित स्वातंत्र्य सेनानी यांचा विद्यार्थ्यांना परिचय झाला. त्यामुळे ही प्रदर्शनी प्रशंसनीय व अनुकरणीय असल्याचे प्रतिपादन पंचायत समिती सदस्या सुषमा प्रशांत ठाकरे यांनी केले. प्रदर्शनीच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून डी एम देशमुख हे होते. ही सर्व कल्पना शिक्षक अरविंद उगले यांनी यशस्वीपणे राबविली व समारोहपूर्वक उद्घाटन केले. या सर्व कामाला सर्व गजानन महाराज विद्यालय येथील शिक्षक तसेच मुख्याध्यापक सोळंके यांनी साथ दिली. या प्रसंगी या राष्ट्राभिमानी कार्याबद्दल शिक्षक उगले यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक रणजित सोळंके, सूत्रसंचालन अरविंद उगले तर आभार प्रदर्शन व्ही पी देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रदीप खर्चे, संतोष सुरवाडे, आलमसिंग जाधव, विजय देशमुख, सुनील बोचरे, गिरीधर भोंडे यांनी प्रयत्न केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.